साहेब, ज्या दिवशी आपण प्रवेश घेतला त्या दिवशी आम्हाला निश्चित माहीत झालं की सुनील भाऊ सुद्धा या पक्षात प्रवेश करणार. यानंतर उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब हे आपल्याला मार्गदर्शन करतील.
व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय महायुतीचे आमचे नेते, आमच्या सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय गडकरी साहेब, आदरणीय बावनकुळे साहेब, आदरणीय अशोक चव्हाण साहेब, आमचे बांगर साहेब, मुरकुटे साहेब, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मला आपल्या सगळ्यांना शिवसेनेच्या माध्यमातून आणि महायुतीच्या माध्यमातून एकच विनंती करायची आहे की ज्याचा उल्लेख या ठिकाणी बावनकुळे साहेबांनी केला की बाबूराव हे अतिशय सर्वसामान्य कुटुंबातले आहेत, अतिशय गरीब कुटुंबातले आहेत आणि असा एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आज महायुतीच्या माध्यमातून लोकसभेची निवडणूक लढवतोय. आपल्या सर्वसामान्य लोकांचा आवाज लोकसभेमध्ये बुलंद करण्यासाठी आणि नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आमच्या बाबुराव कदमांना धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून फार मोठं मताधिक्य या संपूर्ण परिसरात मिळवून द्यावं, एवढीच शिवसेनेच्या वतीनं आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
यानंतर देशाचे केंद्रीय मंत्री माननीय नामदार नितीनजी गडकरी साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी या सभेला मार्गदर्शन करावं. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं.